नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गजानन पाटील सर यांना समाज सुधारक पुरस्कार प्रदान. हातनूर, तालुका तासगाव येथील रहिवाशी श्री गजानन भीमराव पाटील सर यांना इंडियन कॉपीराईट प्रोटेक्शन मुंबई, आपली मुंबई न्यूज ठाणे, निर्मलरत्न चॅरिटेबल ट्रस्ट ठाणे व दक्ष नागरिक पोलीस मित्र महाराष्ट्र राज्य कल्याण शहर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय महाराष्ट्र अभिमान पुरस्कार 2025 सोहळ्यात समाज सुधारक पुरस्कारच. यावेळी माननीय बाबूभाई भवानजी, माजी महापौर मुंबई व सुप्रसिद्ध उद्योगपती, माननीय colonel Ravindraji Tripathi, Secretary, Integrated National Security, माननीय प्राची जैन, मिसेस स्टार महाराष्ट्र विजेता 2025, माननीय साक्षी नाईक, सुप्रसिद्ध अभिनेत्री, माननीय ज्योती सनये, मॉडरेटर, माननीय दिगंबर तायडे, सिव्हिल इंजिनियर MMRDA, माननीय अशोक जैन, उद्योगपती, बिल्डर, माननीय धनाजी पवार, न्यायिक सल्लागार, वैद्यकीय मदत कक्ष, माननीय सीताराम न्यायनिर्गुणे, रिटायर्ड DCP Mumbai, माननीय कामिनी भोसले, महिला उद्योजक, माननीय राजेश भोसले, संस्थापक अध्यक्ष, दक्ष नागरिक पोलीस मित्र महाराष्ट्र राज्य, माननीय ऋषभ वोरा, चार्टर्ड अकाउंटंट CA, माननीय doctor Anita Gupta, BCom, DHRM, IRDA, AMFI, first level CFI, PhD in finance, PhD in social work, माननीय रामजीत जितू गुप्ता, मुख्य तपासी अधिकारी, मुंबई अँटी पायरसी सेल, माननीय चंदन पाटील, संचालिका, आपली मुंबई लाईव्ह न्यूज ठाणे, माननीय सुलक्षणा कांबळे, अध्यक्षा, निर्मलरत्न चॅरिटेबल ट्रस्ट ठाणे, माननीय गायत्री पांडे, अध्यक्षा, कल्याण शहर, दक्ष नागरिक पोलीस मित्र महाराष्ट्र राज्य व सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते सन्मानपत्र व सन्मानचिन्ह सन्मानित करण्यात आले. तसेच राज्यातून विविध अर्जातून श्री पाटील सर यांची निवड करण्यात आली. हा पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी AC club house, Lodha Amra, Kolshet, Thane येथे संपन्न झाला. नवी मुंबई येथे कलासाधना सामाजिक संस्था यांच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त राष्ट्रस्तरीय गुरु द्रोणाचार्य आदर्श शिक्षक पुरस्कारच 2024 देऊन सन्मानित करण्यात आले. धारावी मुंबई येथे साप्ताहिक भगवे वादळ यांच्या वतीने तृतीय वर्धापन दिनानिमित्त कर्मवीर भाऊराव पाटील शिक्षक रत्न पुरस्कारच 2024 देऊन सन्मानित करण्यात आले. परेल मुंबई येथे Secondary Schools Employees Co-op Credit Society Limited, Mumbai यांच्या वतीने सुवर्ण महोत्सव वर्धापन दिनानिमित्त पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श शिक्षक गौरव पुरस्कारच 2024 देऊन सन्मानित करण्यात आले. विक्रोळी मुंबई येथे आदर्श मुंबई वृत्तपत्र व महाराष्ट्र न्यूज 18 पोर्टल चॅनल च्या 12वा वर्धापन दिनानिमित्त यांच्याकडून एशियन टॅलेंट गोल्डन अवॉर्ड 2024 चा महात्मा ज्योतिबा फुले आदर्श शिक्षक पुरस्कारच देऊन सन्मानित करण्यात आले. श्री गजानन पाटील सर सध्या चेंबूर येथील चेंबूर कर्नाटका हायस्कूल, चेंबूर मुंबई येथे 12 वर्षापासून मराठी विषयाचे अध्यापक आहेत.
त्यांनी 12 वर्षापासून मराठी विषयांचा इयत्ता 10वीचा निकाल 100% आला असून SSC बोर्डामध्ये ते नियामक म्हणून काम पाहतात. तसेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020चे तालुकास्तरीय व वार्डस्तरीय उत्कृष्ट मार्गदर्शक म्हणून काम केले. केंद्र पुरस्कार, उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमात विशेष सहभाग आहे. शैक्षणिक व सामाजिक कार्याचा गौरव म्हणून सरांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. गजानन पाटील सर यांचे परिसरात कौतुक होत आहे. sangli जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.